नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या किचनमध्ये बनवतोय मस्त असा आंबट गोड आणि तिखट चवीचा टोमॅटोचा सार. हा सार इतका चवीला छान लागतो ना भाकरीसोबत आणि अगदी गरमागरम भात आणि हा टोमॅटोचा सार असेल तर विचारायलाच नको, जास्तीचे 2 घास जातील इतका छान हा चवीला बनून तयार होतो. बरं, रेसिपी ही इतकी सोपी आहे, झटपट होणारी आहे. एखाद्या वेळेला आपल्याला आमटी करायचा कंटाळा येतो किंवा तेच तेच खाऊन कंटाळा येतो, तर त्यावेळेला पर्याय म्हणून तुम्ही टोमॅटोचा सार अगदी झटपट बनवू शकता. टोमॅटोचा सार कसा बनवायचा हे तर पाहणार आहोत, पण त्याआधी मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. चला तर मग वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथेही मी 3 टोमॅटो घेतलेले आहेत पिकलेले. तुम्हाला जितक्या प्रमाणामध्ये टोमॅटोचा सार करायचा आहे तितक्या प्रमाणामध्ये तुम्ही हे टोमॅटो घेऊ शकता, पण साधारण एक 6 ते 7 लोकांना पुरेल इतका हा रस्सा बनवून तयार होतो. तर त्यामुळे मी इथे पिकलेले असे मोठ्या साईजमधले 3 टोमॅटो घेतलेले आहेत. तर शक्यतो पिकलेलेच टोमॅटो घ्यायचे आहेत. तर आता एका ताटामध्ये मी हे पिकलेले जे टोमॅटो आहेत ते असे पाठीमागून कट करून घेणार आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही असं करू शकता किंवा हे पूर्ण टोमॅटो जर तुम्ही शिजवून घेतलात आणि त्यानंतर वरून जरी साल काढलात ना तरी चालेल, पण त्यापेक्षा सुद्धा मला ही पद्धत खूप छान वाटते. तर इथे पहा, मधून मी असा टोमॅटो कट करून घेतला आणि आतील संपूर्ण ज्या बिया आहेत त्या आपण काढून घेणार आहोत. ज्यावेळेला आपण टोमॅटो अखंड असा शिजवून घेतो तर त्यावेळेला ह्या बिया काढायला खूप अवघड जातं. वरून जरी साल काढता आली तर बी काढणं खूप अवघड होतं. तर त्यासाठी आधीच आपण बिया काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीनं मी टोमॅटोचे हे 2 भाग करून त्यातील बी संपूर्ण काढून घेतलेले आहेत. तर ह्या बिया तुम्ही मातीमध्ये टाकू शकता, पुन्हा झाड उगवू शकतं आणि टोमॅटोसुद्धा लागतात. तर इथे बघा, हे सगळे टोमॅटो पण असे खिसून घेणार आहोत खिसणीवरून अगदी बारीक अशी. पटकन ही रेसिपी बनवून तयार होते, चवीला भन्नाट लागते, जास्त वेळ लागत नाही. तर इथं सगळे टोमॅटो मी अशाच पद्धतीने खिसून घेणार आहे आणि खिसल्यानंतर बघा वरती ना अशा पद्धतीने त्याचं साल राहतं, तर ते साल आपल्याला नाही घ्यायचं आहे. ज्यावेळेला आपण टोमॅटो उकडतो किंवा उकडून घेतो तर त्यावेळेला सुद्धा आपल्याला वरचं साल काढावं लागतं. त्यामुळे मी हे खिसून घेतलेले आहेत आणि वरती जे साल आहे ते आपण घेणार नाही आहोत. तर 3 टोमॅटो घेतले होते तर त्याचा इतका गर आपल्याला छान मिळालेला आहे. आता काय करायचं, एका कुकरमध्ये मी 1 तांब्या भरून पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण खिसलेला टोमॅटोचा संपूर्ण गर आहे तो असा घालून घ्यायचा आहे. टोमॅटो शिजवण्यापेक्षा टोमॅटोचा असा गर जर काढून आपण शिजवला ना तर ही प्रोसेस मला खूप सोपी वाटते. तर हे पहा अशा पद्धतीनं आता ह्याला आपण टोपण लावून 3 शिट्टा करून घेणार आहोत.
तर इथे कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर अगदी शांत झाल्यानंतर मी टोपण काढून पाहिलं, मस्त असा आपला हा टोमॅटोचा गर आहे व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. आता हे पूर्णपणे गार करून घेऊया. तोपर्यंत एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, ह्या बारीक करून घ्यायच्या आहेत. खलबत्त्यामध्ये केलात ना तरी चालेल. त्यानंतर पूर्णपणे आपला टोमॅटोचा जो सार आपण शिजवून घेतला होता तो गार झाल्यानंतर मी एका मिक्सरच्या भांड्यामधून त्याला एखाद मिनिटं असं फिरवून घेतलेलं आहे, म्हणजे अगदी त्याची बारीक अशी प्युरी तयार होईल. प्युरी पण तयार झालेली आहे. आता फोडणी करूया. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी 1.5 चमचे तेल घेतलं होतं. तेल चांगलं गरम झालं, त्यानंतर अर्धा चमचा मोहरी घालून घेतली आणि ह्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला खोबऱ्याचा चव घालायचा आहे, ओल्या खोबऱ्याचा चव. तर साधारण एक 4 ते 5 छोटे चमचे होतील इतका ह्यामध्ये मी खोबऱ्याचा चव घालून घेतला. आणि आता ह्याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपण ह्याला मंद आचेवरती व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घेणार आहोत. खोबऱ्याचा चव व्यवस्थित परतल्यानंतर आता यामध्ये मी कढीपत्त्याची 4 ते 5 पानं घालून घेतली आणि जिरं आणि लसूण आपण जे बारीक करून घेतलं होतं ते घालून घेतलं. आता हे संपूर्ण ह्या फोडणीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करूया. लसणाचा आणि जिऱ्याचा कच्चेपणा दूर होण्यासाठी ह्यामध्ये आपण हे परतून घेणार आहोत. अगदी खोबऱ्याचा कलर थोडासा बदलेपर्यंत आपण ह्या तेलामध्ये हे मंद आचेवरती असंच परतत राहणार आहोत. तर इथे पहा तुम्ही मस्त असा याचा कलर बदललेला आहे आणि त्यानंतर आता यामध्ये आपण लाल तिखट जे घरचं आहे इथे मी 2 चमचे वापरलेलं आहे, तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर इथे बघा ही फोडणी व्यवस्थित अशी परतून घेतली आणि यामध्ये आता आपण जी टोमॅटोची प्युरी करून घेतली होती ती यामध्ये आता घालून घ्यायची आहे. इतका छान लागतो ना हा सार, मस्त लागतो. एकदा नक्की अशा पद्धतीने तुम्ही टोमॅटोचा सार बनवून बघा, खूप छान. तर इथं हा सार आहे खूप दाटसर आहे, तर यामध्ये आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत. तर साधारण एक ग्लास भरून मी गरम पाणी इथं घातलेलं आहे. पुन्हा एकदा आपण हा सार हलवून बघूया. अजूनही मला हा सार दाटसर वाटत आहे, अजून थोडं पाणी लागणार आहे, तर अजून एक वाटीभर होईल इतकं मी ह्यामध्ये पाणी घातलेलं आहे. तुम्हाला कितपत हा रस्सा दाटसर किंवा पातळ हवा आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. तर अगदी परफेक्ट असा इथं आपला हा सार बनून तयार झालेला आहे. तर आता आपण ह्या सारामध्ये अगदी पाव चमचा होईल इतकी साखर घालून घेणार आहे, म्हणजे टोमॅटोचा आंबटपणा आहे तो थोडा कमी होईल आणि ह्या साराला आंबट, गोड आणि तिखट अशी चव येते. त्यामुळे आवर्जून तुम्ही साखर घाला किंवा अगदी छोटा गुळाचा खडा घातलात ना तरी चालेल. तर आता चवीपुरता आपण यामध्ये मीठ घालून घेऊया. पण पुन्हा एकदा हा सार आहे व्यवस्थित असा आपण हलवून घेणार आहोत आणि मंद आचेवरती ह्याला असं उकळत ठेवायचं आहे. मस्त आपला सार बनून तयार झालेला आहे. आता घालूया मस्त वरून हिरवीगार फ्रेश अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मंद आचेवरती याला दणकून एक उकळी आणूया, म्हणजे याची चव आहे ती अजून छान वाढेल आणि कोथिंबीरचा फ्लेवर आहे ह्या सारामध्ये खूप छान उतरतो.
मस्त इथं आपला हा टोमॅटोचा सार अगदी झटपट असा बनवून झालेला आहे. कोणीही बनेल इतकी सोपी रेसिपी आहे. एकदा नक्की बनवून पहा. भातासोबत हा गरम गरम टोमॅटोचा सार खूप छान लागतो. काय बनवायचं आहे आज आमटी असा जर प्रश्न आला असेल तर एकदा हा टोमॅटोचा सार नक्की बनवून पहा. सगळे खूप आवडीने खातील याची मला खात्री आहे. आणि लहान मुलं सुद्धा अगदी आवडीने खातील इतका हा टोमॅटोचा सार बनवून छान होतो आणि भातासोबत खूप छान लागतो. अगदी कमी साहित्यामध्ये हा इतका चविष्ट सार बनून तयार होतो ना, मस्त. तर आजची आपली ही टोमॅटो साराची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेल्या रेसिपी सर्वात आधी त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि अशाच पारंपरिक अगदी झटपट होणाऱ्या घरच्या साहित्यामध्ये होणाऱ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील, तर त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथे पहा खूप छान दाटसर असा आपला हा टोमॅटोचा सार झालेला आहे, पाहता क्षणी खावसा वाटणारा. तर पुन्हा भेटू अशाच नवीन पारंपरिक झणझणीत आणि चमचमीत अशा रेसिपीसोबत, झटपट होणाऱ्या पण चटपटीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.